खरं खरं सांगतो का मी मंदिर परिसरामध्ये दारू पिऊन आलतो.
अधुरं काम नका करू, आयडेंटिटी कार्ड चेक करा.
तुम्हाला खरं खरं सांगतो का मी मंदिर परिसरामध्ये दारू पिऊन आलतो. इथून पुढं काही येऊ शकत नाही. याच्याबद्दल मी माफी मागतो. इथून पुढं अशी काही चुकी होणार नाही.
काय झालं होतं? काय केलं नाही?
आत्ता एवढं जस्ट 10 मिनिटापूर्वी आलतो, सही करायला चाललो होतो रजिस्टरवर.
कशावर? तुम्ही कुठे नोकरीला आहे?
मी नोकरी साहेब सत्संगला आहे. अहो सर, चुकी झाली, मी माफी मागली ना.
परत नाही का?
परत इथून पुढं काय अशी काही चुकी होणार नाही.